राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडून कर्जत आगारासाठी 5 नवीन लालपरी एसटी बस आल्या आहेत. त्या एसटी बसच्या लोकार्पण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून घेतली. त्यानंतर फीत कापून 5 एसटी बसचे कर्जत आगाराच्या ताब्यात देण्यात आल्या. याप्रसंगी रामवाडी विभाग जिल्हा नियंत्रक दीपक घोडे, कर्जत आगार व्यवस्थापक देवानंद मोरे, वाहतूक निरीक्षक दीपक देशमुख, सहाय्यक वाहतूक निरीक्षक महादेव पालवे, वसंत बागुल, लेखकार अंकुश राठोड आदी उपस्थित होते. आमदार थोरवे यांनी उपस्थितांच्या समवेत एसटीमध्ये बसून प्रवास केला आणि 15-20 वर्षानंतर एसटी प्रवासाचा अनुभव घेतला. त्याचवेळी कर्जत एसटी आगाराचे रूप देखील बदललं जाणार असल्याचा शब्द दिला. यावेळी शिवव्याख्याती प्रवासी विद्यार्थिनी सायली भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. जिल्हा वाहतूक नियंत्रक दीपक घोडे यांनी आम्ही आमदारांकडे 10 एसटी बस उपलब्ध व्हाव्यात यासाठी मागणी केली होती. आज त्यातील 5 बस उपलब्ध झाल्या असून त्या आजच प्रवाशांच्या सेवेसाठी सुरू करण्यात येणार आहेत असे जाहीर केले.
काळामध्ये सुद्धा आपल्याला अजून चांगले दिवस आपल्याला येता येतील. हे जे काय बस डेपो या ठिकाणी एसटी आगार कर्जतचं दिसतं, हे सुद्धा नव्याने डेव्हलप करण्यासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देऊ आणि नव्याने आपण याचं करूया. यासाठी लागणार जे काही फंड्स असतील ते राज्य सरकारच्या माध्यमातून उभं केले जातील. आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे आमचे सहकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर ह्या एसटी आगाराचं सुद्धा आपण नव्याने आपण त्या ठिकाणी आपण त्याचं नूतनीकरण करूया असं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, सेवा देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कर्जतकरांना, कर्जतच्या खेडेपाड्यातील जनतेला देण्याचं काम आपण सारेजण करत आहात. ही सेवा अशाच पद्धतीने आपण सुरू राहू द्या. आपण या उद्दिष्टाने आपण पाहिलं पाहिजे की आमचा हा प्रवास नसून तर ही आमची जनतेची सेवा आहे आणि जनतेची सेवा देण्याचं काम हे सातत्याने आपण करत राहूया. अशा सगळ्यांना शुभेच्छा तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो.
याप्रसंगी डॉक्टर राजू थोरवे, किशोर कदम, दर्शन वायकर, गणेश देशमुख, हरिश्चंद्र छत्तीसकर, अतुल सोनावणे, नागेश भरकले, महेंद्र साळवी, मेघा भरकले, अनुजा सुरावकर, सुनीता फापाळे, संगीता शिरगरे, मेघा कालवणकर आदींसह चालक, वाहक, प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.